सिन्नर शहर व तालुक्यातील मातंग समाज विविध समस्यांनी ग्रस्त असून त्यातून त्यांची मुक्तता व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजूजी कांबळे हे प्रयत्न करीत असून फाउंडेशनच्या माध्यमातून मातंग समाजासाठी विविध सामाजिक प्रश्नांसाठी नुकतेच पत्रकार परिषदेतून आवाज उठवला आहे. शनिवार दिनांक 12 मार्च रोजी सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या पत्रकार परिषदेतून त्यांनी विविध मुद्दे मांडले. शनिवार दिनांक 12 मार्च रोजी सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष राजूजी कांबळे यांनी आपल्या अधिकाऱ्यांसमवेत एका पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. त्यात त्यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद प्रशासनाकडून अनुसूचित जाती निधी विकास निधी अंतर्गत कामांपासून वंचित असतात. अण्णाभाऊ साठे महामंडळ कर्ज उपलब्ध होत नाही. आणखी मंजूर करत नाही. सिन्नर शहरात अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा नाही. युवक स्मारक नाही, अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरण व्हावे. बाबासाहेब योजनेचा फायदा व्हावा. दीर्घकालीन गावठाण जागा मिळाव्या. रेशन कार्ड समस्या, विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित, वन विभागाच्या अतिक्रमण जमिनी प्रशासनाने द्याव्या आदी समस्या पत्रकार परिषदेतून मांडण्यात आल्या. या पत्रकार परिषदेत क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजूजी कांबळे सर, प्रदेश उपाध्यक्ष विजय कोरडे, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस संजय कोरडे, नाशिक जिल्हाध्यक्ष योगेश जाधव, जिल्हा उपाध्यक्ष राजू भयंकर, महिला तालुका अध्यक्ष आशा धनगर, शहराध्यक्ष काळूराम दवे, मोहन सावळे, संदास हसवळे, महेश वाघमारे, विश्वनाथ सावळे, सुनील वाघमारे, नितीन आंगळे, विजय कोरडे, दीपक कोरडे, सागर वाकळे, बापू वाघमारे, सचिन सावळे, सतीश शेलार, सुनील जाधव, रमेश हसवळे, मातंग समाजाचे उपस्थित होते. SCN अक्षय.
क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये विविध सामाजिक प्रश्न, अडीअडचणी यासाठी आवाज उठविला जातो. सिन्नर तालुक्यामध्ये मातंग समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती विकासासाठी जो निधी प्राप्त होतो, जिल्हा परिषदेकडून असेल, जिल्हा नियोजन मंडळाकडून असेल किंवा इतर जो काही निधी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत असेल असा प्राप्त होतो, तर त्या निधीच्या माध्यमातून सिन्नर तालुक्यामध्ये, सिन्नर शहरामध्ये मातंग समाज बांधवांना कुठल्याही प्रकारचा फायदा, लाभ या ठिकाणी मिळालेला नाही. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामार्फत कर्ज उपलब्ध होत नाही. अत्यंत अल्पसा निधी महामंडळाला मिळाल्यामुळे तशा प्रकारचं कर्ज वितरण होत नाही. झालं इकडून तिकडून तर बँका खूप अडचणी देतात, सिबिल बघतात. यापूर्वी आमच्या बापजाद्यांनी किंवा त्यांच्याही बापजाद्यांनी जे केलेलं असेल, परंपरागत व्यवसाय करत असताना मिळवलेलं कर्ज आज परंपरागत व्यवसाय बुडालेले आहे.
वाडवडील ते फेडू शकले नाही, परंतु त्याची सजा बँका आज त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातवांना देते. तर हे अत्यंत चुकीचं आहे, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही वारंवार क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक व्हावं, बहुउद्देशीय इमारत व्हावी, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा व्हावा यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या विनंत्या, निवेदनं केलेले आहे. परंतु आजपर्यंत या शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा झालेला नाही. कुठल्याही प्रकारची अभ्यासिका किंवा सामाजिक सभागृह जे म्हणतोय आपण ते या शहरामध्ये झालेलं नाही, तर ते देखील व्हावं अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये NT या कॅटेगरीचं, या संवर्गाचं NT अ ब क काय अशा प्रकारे वर्गीकरण केलं गेलं, तर त्याच धर्तीवरती SC महाराष्ट्रामध्ये SC अनुसूचित जातीमध्ये 59 जाती येतात आणि त्या जातींना जर अ ब क ड अशा प्रकारे आरक्षण वर्गीकरण करून दिलं तर खऱ्या अर्थाने सामाजिक विकासाच्या उत्थानाच्या प्रवाहात ज्या वंचित राहिलेल्या जाती आहे त्या येतील आणि घटनेला अभिप्रेत असणारी, संविधानाला अभिप्रेत असणारी जी काही समानता आहे ती खऱ्या अर्थाने प्रस्थापित होईल. यानंतर विविध ज्या काही मागण्या होत्या त्यासाठी क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. उपस्थितांचे सर्वांचे आभार.
क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य राज्यव्यापी संघटना आज अवघ्या महाराष्ट्रात, उभ्या महाराष्ट्रात एकदम जोरात कार्य करत आहे. समाजावर होणारे अन्याय, अत्याचार यासाठी या संघटनेमार्फत पूर्ण महाराष्ट्रभर वाचा फोडली जात आहे. बऱ्याचशा गावात का जे आदिवासी SC Matang समाजाच्या लोकांवर जे अन्याय झाले त्यांच्यासाठी सर्वात प्रथम हिरहिरीने या क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन ही संघटना काम करते. आणि दुसरं विशेष असं का सिन्नर तालुक्यामध्ये राहतोय आणि सिन्नर तालुक्याच्या बऱ्याचशा अडचणी आहे. सिन्नर तालुक्यातले आजी माजी आमदार, खासदार, जे काही नगरसेवक हे जे लोक आहे हे फक्त आमच्याकडे इलेक्शन असेल, मतं घ्यायचे असेल तर एकदम जोडीने येतात, हात जोडतात, पाया पडतात आणि मतं घेऊन झाल्यानंतर आमच्या या गरीब आणि थोड्याशा बाबड्या समाजाचा हे एकदम सुंदरतेने फायदा घेतात. आमच्या समाजाला सिन्नरमध्ये बराचसा अण्णाभाऊ साठे नावाने जो निधी उपलब्ध झाला, पण तो आमच्या संघटनेला, आमच्या समाजाला तो समाजाच्या हितासाठी उपयोगात न येता यांनी त्यांच्या परीने त्यांच्याकडे निधी, ते पदाधिकारी असल्यामुळे, ते नगरसेवक असल्यामुळे, ते आमदार असल्यामुळे तो सर्व अधिकार त्यांच्याकडे प्राप्त होता आणि त्यांनी तो निधी त्यांच्या हितासाठी, त्यांच्या फायद्यात, त्यांच्या गल्लीत, त्यांच्या एरियात तो त्यांनी लावला. त्याचा या संघटनेला, समाजाला आज संघटनेमार्फत मला ते बोलण्याची संधी मिळाली का आमच्या समाजाचा निधी समाजासाठी न वापरता त्यांच्या फायद्यासाठी ते वापरतात. आम्हाला त्यांना कोणाला काय म्हणजे आम्ही गरीब आहे आणि आमचा समाज थोडासा अल्पशा असल्यामुळं याचा ते कायम सदैव गैरफायदा घेत आहे. दुसरं असं, आमच्या समाजाला प्रत्येक तालुक्यामध्ये बरेचसे गावं आहेत, त्या गावामध्ये घरकुल आलेले आहे, पण घरकुल आलं आहे तर घरकुल आलं आहे, नुसतं घरकुल आलं आहे, त्याला गावठाणे गावठाणा जागा दिली जात नाही, त्याचं घरकुल परत जातो. आता लोक वाढत चालले, माणसं वाढत चालले, जागा काही वाढत नाही. त्यासाठी शासनाने, तहसीलदारने, पंचायत समिती अधिकाऱ्यांनी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी यांनी आम्हाला सहकार्य करावं ही माझी सिन्नर तालुक्याच्या वतीनं पूर्ण सिन्नर तालुक्यामध्ये आणि तालुक्याच्या बाहेर या सर्व लोकांना समाजासाठी मदत करावी अशी मी आज या संघटनेमार्फत विनंती करतो.
क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन, सिन्नर तालुका, मी मरळगावच्या वतीने विश्वनाथ साळवे बोलतो. का जे आम्हाला जे घरकुल भेटत नाही किंवा अशा या गोष्टी, तर आपण त्या गोष्टीपासून वंचित असल्यामुळे ना लोकांपर्यंत ते पोहोचत नाही. सिन्नर तालुका असो किंवा नाशिक जिल्ह्यातली कोणती व्यक्ती मातंग समाजाची असो, त्या लोकांना सवलती असतात ज्या कोणत्या त्या गोष्टी भेटत नसल्या कारणानं हा मातंग समाज अल्पशानं म्हणजे मागासवर्गीय असल्यामुळं तो असाच राहिलेला येतो. तर त्या गोष्टी भेटल्या पाहिजे.